जो साऊथ वेस्ट एअरलाईन्सचा जो अपघात झाला अमेरिकेमध्ये सतरा एप्रिल दोन हजार अठराला झाला आणि प्राथमिक अहवाल कधी आला? दोन दिवसात आला. आज विसावा का बावीसवा दिवस आहे. काल काहीतरी द्यायचं म्हणून काहीतरी फालतू त्यांनी दिले, त्यात सुद्धा मॉडेल त्यांनी चुकवलेलं आहे. मग हे जे काय आहे हे काय म्हणायचं की दादांचं एवढं महत्त्व नाही का? मग सत्तेचा वापर करून जे कोणी त्यांच्याबरोबर होते, पूर्वी खूप काम केलेलं आहे, या लोकांनी सत्तेचा आणि ताकदीचा वापर करून करा ना इन्व्हेस्टिगेशन पटपट. प्रिलिमिनरी रिपोर्ट यायला एवढा वेळ काय लागतो? आमच्यासारखा बिना बॅकग्राऊंडचा, बिना सत्तेचा माणूस जर एवढी माहिती काढू शकतो आणि तुम्ही बावीस बावीस दिवस लावताय की बाबा ह्या एजन्सीला काम द्या, त्या एजन्सीला काम द्या, अरे काय कारण आहे, काय कारण आहे हे इन्व्हेस्टिगेशन पुढे जात नाही का? कारण कागदपत्र बनवले जातात, व्ही एस आर कंपनी ही अडचणीत येऊ नये, नाहीतर त्या अपघाताच्या मागे जे लोक, नाहीतर जे डोकं होतं त्या डोक्याला वाचवण्याचं काम हे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी करतेय का, असा प्रश्न लोकांना आता पडायला लागलेला आहे. म्हणजे दोन दिवसात तो रिपोर्ट यायला पाहिजे, अजून आलेला नाही. पुढं सी I डीचा रिपोर्ट आणि ह्याच्यात मागे जावा, मागे मागे पंधरा पंधरा तारखेपर्यंत रिपोर्ट द्या असं सांगितलंय बघा कुठेतरी, कुठे हां कुठेतरी लिहिलंय, हां मध्ये, हां हे बघा पंधरा फेब्रुवारी, आज किती तारीख आहे? अठरा. काय दिलं काल? आणि त्याच्याच बरोबर खाली लिहिलं बघा, accountable management of V S R. अरे कोण आहे अकाउंटेबल मॅनेजर? कोणाच माहीत नाही. मग नुसतं दाखवायचं म्हणून दाखवलं. मग अकाउंटेबल मॅनेजरला तुम्ही घेतलं का ताब्यात? नाही घेतलं. मेंटेनन्स मॅनेजरला घेतलं? नाही घेतलं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.